धर्मवीर तुम्ही ज्या संभाजीराजांसाठी वापरता ती त्यांची शिवी आहे. धर्मवीर हे काही भूषणावं नाहीये आणि त्यांना कोणी मुस्लिम हो असं म्हटलंच नाहीये मुळात. आणि मरणानंतर वैस संपते असं आपलं शास्त्र सांगतं की आपला संस्कार सांगतो. तर औरंगजेबाच्या बद्दल आता द्वेष बाळगण्याचं काही कारण नाही. औरंगजेब व्हिलन करायचा आणि मग त्या निमित्तानं मुस्लिम विरोधी वातावरण तयार करायचं आणि हिंदूंचं ध्रुवीकरण करायचं, हा योजनाबद्ध कटाचा भाग आहे. अचानक हे होत नाही. हे सगळं वातावरण बिघडवण्याचं काम राजकारणी लोक करतायत आणि राजकारणी लोकांचं ध्येय एकच आहे, सत्ता काबीज करणं. सत्ता काबीज करण्याकरता ज्याप्रमाणे पूर्वीचे राजे लोक कत्तली करत असत आणि त्यांना त्यात काही गैर वाटत नव्हतं, कोणाचं काही भलं होते नुकसान होते याचा विचार ते करीत नसत. अगदी तोच प्रकार आताच्या राज्यकर्त्यामध्ये आलाय. राजकारणी क्रूर झालेला आहे, मानवी रूप त्यात काही राहिलेलं नाही. आणि निवडणुका जवळ आल्या की असं काही प्रश्न निर्माण करायचे आणि लोकांमध्ये संभ्रम निर्माण करायचं आणि गठ्ठा मतं कशी मिळतील त्या दृष्टीने प्लॅनिंग करायचं, तर त्याचा एक भाग आहे. म्हणजे याकडे आपण गांभीर्याने पाहिलं पाहिजे, नाही असं नाही, पण सर्वसामान्य माणसांनी सुद्धा धर्म म्हणजे काय, धर्माच्या विधी म्हणजे काय, धर्माचे जे काही स्वरूप आहे, दैवत आहेत किंवा एकंदर तत्वज्ञान असेल, या गोष्टीचा विचार सर्वसामान्यांपर्यंत जात नाही. ते परंपरा आणि विधींमध्ये गुंतून जातात आणि विशेषतः भावनिक होतात आणि त्याचा गैरफायदा राजकारणी लोक घेत राहतात. तसा प्रकार अतिशय ओंगळ आणि बिभत्स हा प्रकार आहे. म्हणजे महाराष्ट्राच्या एकंदर व्यक्तिमत्वाला साजेसा तर नाहीच नाही, उलट घृणास्पद आहे. विशेषतः आपण सतत महाराष्ट्राबद्दलच बोलतो, कारण फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र आहे, शाहू महाराजांचा महाराष्ट्र आहे, छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र आहे, ज्यामध्ये शिवाजी महाराजांनी एक दिशा देऊन ठेवली. कोणत्याही प्रकारे देश, धर्म किंवा प्रांत किंवा भाषा किंवा जाती याबद्दल भेदभाव करू नये, हा जो विचार आपल्याकडे आला आहे तो शिवाजी महाराजांपासून आला आहे खऱ्या अर्थाने. त्यांचं राज्य हे लोककल्याणकारी राज्य होतं. अशा महाराष्ट्रात हे होणं हे अतिशय पराभवाचं लक्षण आहे. आपल्या वैचारिक संस्कृतीचा पराभव हा आहे. एकतर हा प्रकार अचानक होत नाही आहे. माझं जे निरीक्षण आहे ते अनुसार यात एक योजनाबद्ध कट आहे की अशा तऱ्हेचं वातावरण कलुषित करणं, जी आदर्श आपली आहेत आणि आपल्याला प्रेरणा ज्यातून मिळू शकेल अशा लोकांचं व्यक्तिमत्व डागाळणं, असा एक योजनाबद्ध कट आहे. आणि याच्या मुळाशी कोणीतरी असलं पाहिजे, त्याचा शोध आपण घेतला पाहिजे. कारण वारंवार ही विधानं करणं, उदयनराजे भोसले सारख्यांनी विधान करणं की अफजल खानाची जी कबर आहे ती आता उदयनराजे भोसलेंच्या ताब्यात आहे, ती उद्ध्वस्त न करता त्या औरंगजेबाच्या कबरीबद्दल गोष्टी करणे, औरंगजेब व्हिलन करायचा आणि मग त्या निमित्तानं मुस्लिम विरोधी वातावरण तयार करायचं, हिंदूंचं ध्रुवीकरण करायचं, हा योजनाबद्ध कटाचा भाग आहे. अचानक हे होत नाही. नितेश राणे बोलतात किंवा उदयनराजे भोसले किंवा नरेश के बोलले, आता खासदार शिवसेनेचे लोकसभेत बोलले आज तर अशा तऱ्हेने हे सर्वच बोलतात एकमुखानी, याचा अर्थ त्यांना कोणतरी टास्क दिलेला आहे. औरंगजेबाचं कौतुक होते असं मला वाटत नाही, उदात्तीकरण सुद्धा होत नाही. आता औरंगजेबाची कबर जिथे आहे ती त्याच्या इच्छेनुसार झालेली आहे. औरंगजेबाचा मृत्यू काही खुलताबादला झालेला नाही. मी कबर पाहिली, 50 वर्षांपूर्वी पाहिली ती कबर आहे, त्या स्थितीत अजूनही आहे. आणि आता जे त्याचे गुरु होते त्या अवतीभोवती जे संत, सुफी संत होते, त्या परिसरात आपल्याला गाडण्यात यावं, दफन करण्यात यावं अशी त्याची इच्छा होती, त्यानुसार त्याला तिथे आणण्यात आलं. आणि दुसरी गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे, उदयनराजे भोसले ज्या कुळाचे आहेत असं स्वतःला मानतात, त्यांच्या कुळात संभाजी महाराजांचा जो मुलगा होता ज्याचं नाव शाहू होतं, त्यांनी माथा टेकला होता. हे एक वास्तव आपण नाकारता कामा नये. का टेकला त्यांनी? राजकीय कारण असेल, येशूबाई कैदेत होत्या, सगळं मान्य आहे. पण ज्या औरंगजेबाने चांगलं वागवलं त्याला, त्याप्रती कृतज्ञता व्यक्त करण्याचाही भाग असू शकतो. तर हा जो इतिहास आहे हा विसरता कामा नये. आणि मरणानंतर वैस संपते असं आपलं शास्त्र सांगतं की आपला संस्कार सांगतो. तर औरंगजेबाच्या बद्दल आता द्वेष बाळगण्याचं काही कारण नाही. मुळात कसं, औरंगजेब हा क्रूर होता याबद्दल वादच नाही. म्हणजे त्यांनी आपल्या भावालाही वाईट वागवलं, त्याचे डोळे काढले, त्या वडिलांना त्यांनी कैदेत ठेवलं होतं. म्हणजे त्याचं उदात्तीकरण करणारे लोक मूर्खच आहेत. त्याचा जेवढा निषेध करावा तेवढा करावाच लागेल. पण आता मी संभाजी महाराजांवर 3 पुस्तकं लिहिली आहेत. शाक्तवीर शंभूराजे आहे, आरोपीच्या पिंजऱ्यात संभाजी माझं पुस्तक खूप मोठ्या प्रमाणात वाचलं जाते आहे. अलीकडे मी शिवचरित्रातील शंभूराजे पुस्तक लिहिलं, पुन्हाही शंभूराजावर पुस्तक लिहिणारच आहेत, कारण खूप मोठं व्यक्तिमत्व होतं. पण वारंवार संभाजी महाराजांवर किंवा शिवचरित्रावर जेवढे काही सिनेमे निघतात अलीकडे, त्यात मुस्लिम द्वेष निर्माण करणं हा एक हेतू आहे. त्यांना ते संभाजी महाराजांबद्दल काही देणं घेणं नाही. कोरटकर ज्या तऱ्हेने बोलला शिवाजी महाराजांबद्दल, अशा प्रकारची भावना त्यांच्या मनात आहे. त्यांचा अंतस्थ हेतू फार वेगळा आहे. आता राहिला प्रश्न जो क्रूरपणे जो वागला औरंगजेब शेवटल्या काळामध्ये, 39 दिवस त्यांनी छळलं संभाजी महाराजांना, तर त्याची माहिती कुठे मिळते आपल्याला? मल्हार रामराव चिटणीसाच्या बखरीत मिळते. त्याच्या आधीच्या कोणत्याही अस्सल साधनात ती माहिती मिळत नाही. मल्हार रामराव चिटणीसाचे जे खापर पणजोबा होते बाळाजीरावजी चिटणीस, त्याला हत्तीच्या पायदळी तुडवलं संभाजी महाराजांनी. याचा सूड घेण्याकरता संभाजी महाराजांचं चरित्र आणि चारित्र्य जे विकृत केलं ते मल्हार रामराव चिटणीसांनी. त्यांनी अशा तऱ्हेचा छळ झाला हे दाखवलं, म्हणजे त्याला तो छळ व्हावा असं वाटत होतं, याचा अर्थ त्याचाही हेतू होता अशा तऱ्हेने संभाजी महाराजांना हीन लेखण्याचा. आणि त्याचेच प्रतिबिंब छावासारख्या सिनेमात आपल्याला पाहायला मिळतं. म्हणजे पेशवाईच्या अंतानंतर म्हणजे 1822च्या दरम्यान ही बखर लिहिली गेली. त्यानंतर जेवढ्या लोकांनी लिहिलं, त्यात वसंत कानेटकर असो की बुवा भावे असो, सगळ्या लोकांनी संभाजी महाराजांना वाईटच ठरवलेलं आहे. अगदी गोळवलकर गुरुजी संघाचे जे सरसंघचालक होते त्यांनी संभाजी महाराजांचे चरित्र विकृत केलं आहे, सावरकरांनी विकृत केलं आहे. ही मोठी यादी आहे. हे का वारंवार घडतं? जसं आता योजनाबद्ध पद्धतीने हे सगळं मांडलं जात आहे. त्याच पद्धतीने संभाजी महाराजांच्या विरोधात जे वातावरण तयार केलं महाराष्ट्रात गेल्या 100-150 वर्षात, हे सुद्धा योजनाबद्ध कटाचा भाग आहे. आणि संभाजी महाराजांचं जे चरित्र आहे ते लोकांपुढे आणलं वासी बेंद्रेनी, त्यानंतर सुद्धा chhava मध्ये काही गोष्टी चुकीच्या आल्या आहेत. मुळात जी शिवाजी सावंतांच्या कादंबरीमध्ये चुकीची माहिती आलेली आहे, मी त्यावर लिहिलं आहे. जयसिंगराव पवारांनी जो संभाजी महाराज स्मारक ग्रंथ लिहिला त्याच्या प्रस्तावनेत त्यांनी खूप गोष्टी स्पष्ट केल्या, त्यावरही मी भाष्य केलेलं आहे. तेव्हा माझ्या असं लक्षात आलं की हा शेवटला जो भाग आहे संभाजी महाराजांच्या छळाचा, तो जाणीवपूर्वक हा तीव्र, कठोर आणि विकृत करण्यात आला आहे. एखाद्या माणसाला डोळे फोडल्यानंतर तो किती काळ जिवंत राहू शकतो? डोळे काढता येतात, पण सळ्या जर तुम्ही त्याच्या डोळ्यात टाकल्या असतील तर मेंदूपर्यंत पोचतील ना त्या. मेंदू जर मेला तर माणूस किती काळ जिवंत राहू शकतो? हा 39 दिवसाचा जो काळ आहे छळाचा, त्याचा अभ्यास व्हायला पाहिजे. आणि हा विकृत पद्धतीने यासाठी रंगवला जातो की औरंगजेब क्रूर आहे म्हणजे सगळेच मुसलमान क्रूर आहे. आणि जे बम पुरंदरेच्या सगळ्या पुस्तकामध्ये त्यांनी मुस्लिम हा व्हिलन दाखवला, खलनायक दाखवला, जाणीवपूर्वक केलाय. म्हणजे RSSच्या कटाचा हा एक भाग आहे, आता तो कट चालू आहे. म्हणून नितेश राणे असो की आणखी कोणी बोलत असेल तर हे योजनाबद्ध पद्धतीने त्यांना कोणतरी सांगितलं असं बोला म्हणून, असं मला वाटतं. ते विश्वास पाटलांचं नाव पुढे येतं, त्यांनी संभाजी महाराजांवर लिहिलं. पण जेव्हा त्यांना काही प्रश्न विचारले की संभाजी महाराजांना पकडून देण्यात एका ब्राह्मणाचा हात होता, त्यावर ते काहीच बोलले नाही. त्या छळाबद्दलही काही गोष्टी, एक प्रश्न महत्वाचा आहे संभाजी महाराजांच्या शेवटल्या काळाबद्दल की त्यांना मुस्लिम हो असं औरंगजेबाने म्हटलं, हे वारंवार सांगण्याचे, तर तेवढ्या कारणाने धर्मवीर ठरवण्यात आलं की त्यांनी मुस्लिम धर्म स्वीकारायला नकार दिला, पण एक अट टाकली की तुझी मुलगी मला देत असेल तर. आता हे वाक्य कुठेच नाही आहे. मुकर्रब खानाने पकडल्यानंतर तारीखे दिलकुशा म्हणा, ईश्वरचंद्र नागरांनी जी काही पुस्तकं लिहिली आहेत किंवा फुतुहाते आलमगिरी ह्या ग्रंथामध्ये औरंगजेबाच्या बद्दलची माहिती आहे, त्यात हे प्रश्नच नाही आहे. जे प्रश्न विचारले औरंगजेबाने, 3 प्रश्न आहेत की तुझ्या खजिन्याच्या चाब्या कुठे आहेत त्या मला दे, माझे लोक फितूर झाले आहेत त्यांची नावं मला सांग आणि तुझे किल्ले मला परत दे. इथे तू मुस्लिम हो असं कुठेच म्हटलेलं नाही आहे संभाजी महाराजांना. आणि त्यानंतरही शाहू महाराज जे संभाजी महाराजांचे पुत्र होते ते बराच काळ 25 वर्ष जवळपास औरंगजेबाच्या कैदेत होते. त्या काळात औरंगजेबाने खूपदा प्रयत्न केला त्यांना मुस्लिम करण्याचा, पण नाही करू शकले ना. त्यांच्या मुलींनी विरोध केला, नाही याला मुस्लिम नाही होऊ द्यायचं. म्हणजे क्रूर होता तो याबद्दल प्रश्नच नाही, पण मुस्लिम होणे किंवा हिंदू धर्म त्यागणे हा मुद्दाच नाही. अशा तऱ्हेने एकीकडे तुम्ही त्यांना धर्मवीर ठरवता, दुसरीकडे त्यांना मुलगी मागण्याची गोष्ट करता, म्हणजे संभाजी महाराज चरित्र पुन्हा विकृत करताय. हे कळत सुद्धा नाही लोकांना. धर्मवीर सिनेमा निघाला, त्याचे 2 भाग निघाले, आता अनेक लोक स्वतःला धर्मवीर म्हणतात. त्या शहाण्यांना कळत नाही की धर्मवीर तुम्ही ज्या संभाजी राजांसाठी वापरता ती त्यांची शिवी आहे. धर्मवीर हे काही भूषणावं नाहीये, आणि त्यांना कोणी मुस्लिम हो असं म्हटलंच नाहीये, मुळातच नाहीये ते, तरी तुम्ही वारंवार दाखवता. परवा अनिल परबानी म्हटलं ज्याप्रमाणे धर्मवीर संभाजी महाराजांना छळलं तसं मलाही छळलं, म्हणजे हे अजूनही यांच्या तोंडी कसं काय वाक्य येतात? याचा अर्थ कोणी संभाजी महाराज चरित्र वाचलेलं नाही, ते पुन्हा नव्याने मांडण्याची गरज आहे.
म्हणजे chhava शिवाजी सावंतांचा असो की विश्वास पाटलांचा संभाजी असो की यापूर्वी कमल गोखलेंनी सुद्धा अशा तऱ्हेची चुकीची माहिती संभाजी महाराजांबद्दल दिलेली आहे. वासिम हेनरी जे संशोधन केलं ते अजूनही लोकांच्यापर्यंत पोहोचलेलं नाही. पण हे संशोधन नव्याने करण्याची गरज आहे असं मला वाटतं. एक संभाजी महाराजांनी त्यांना 9च वर्ष मिळाले, आयुष्याचे 9 वर्ष मिळाले. 1680ला छत्रपती शिवाजी महाराज गेले, 1689ला संभाजी महाराजांचा मृत्यू झाला. 9 वर्षात त्यांनी स्वराज्याचा खजिना भरला. सगळे किल्ले जे होते शिवाजी महाराजांचे परत गेलेले परत आणले आणि अतिशय मुत्सद्दीपणाने राज्य केलं. कोणत्याही प्रकारे व्यसनाच्या आहारी ते गेले नाही, कोणत्या स्त्रीवर त्यांनी अत्याचार केलेला नाही. उलट आपल्या पत्नीला पूर्ण अधिकार दिले. स्त्रियांना सन्मान देण्याचा जो संस्कार आहे तो संभाजी महाराजांच्या चरित्रात आपल्याला दिसतो. हे म्हणजे शिवाजी महाराजांच्या पुढचं पाऊल आहे. शिवाजी महाराजांनी जे जे करता आलं आणि ते ते 9 वर्षात संभाजी महाराजांनी केलं. तर त्यांचं कर्तृत्व लोकांपर्यंत आता या निमित्ताने येते आहे. पुस्तकं वाचली जात आहेत, लोक चर्चा करतायत, आपणही चर्चा करतो आहोत. हे जमेची बाजू आहे या सगळ्या चर्चेची असं मला.